जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरातील झालेल्या पूर्ववैमनस्यातून घरातील कुटुंबावर चॉपर आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्राणघातक हल्ल्यात मुकेश रमेश शिरसाट वय 26 या तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. जखमी झालेल्या दोन्ही गटातील 7 जणांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पिंप्राळा हुडको परिसरामध्ये राहणाऱ्या शिरसाट कुटुंबावर जुन्या वादातून 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठी जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यामध्ये निळकंठ सुखदेव शिरसाट वय 45, कोमल निळकंठ शिरसाट वय 20, करण निळकंठ शिरसाट वय 25, ललिता निळकंठ शिरसाट वय 30, सनी निळकंठ शिरसाट वय 21, सर्व राहणार पिंप्राळा हुडको हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. दुसऱ्या गटातील आणखी 2 जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंप्राळा हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.